मावशीने इकडे शेंगा भाजलेत आणि इकडे काय चाललंय आता?
हा.
आता मस्तपैकी मिरचू करायला लागले, कोवळ्या चिंचेची चटणी करायला.
बाथरूम कुठे आहे? शावर बनवत आहेत ते.
आणि ओपन किचन.
हे व्हेज चिंचेची चटणी करायची आता आपल्याला आणि मिरचू करायला लागले.
Wow, shower shower
ते भांडणं झाले शावर.
देशी शॉवर. काय झालं शॉवर?
थांबा ना दोन मिनिटं.
शावर फुस.
थांब.
हे ट्री वाला शॉवर ना, तर तुम्ही बघू शकता हा शॉवर आहे मस्त.
मस्तपैकी पुढं पोरी आल्या ना यायला ही
बाथरूम मध्ये शावर आहे आता.
नाही नाही, हा हा शॉवर भारी आहे ना.
हाय शॉवर दिशी आम्हाला ह्या.
तिथं पण आहे शावर.
कसा खाल्ला गप करून, कसा खाल्ला शॉवर हा?
ई कसला किडा
बोलता बोलता त्या तोंडात गेला.
किती इतकं भारी शूटिंग काढली ना.
कसा
तो काय करू मग, सगळं होत नाही. दहा चपात्या केलं तर बास होतं, चालणारच नव्हतं. दहा चपात्या सगळं एकदा.
शॉवर शॉवर.
ए वे, ऐक ना, फोटो काढ हे ना, व्हिडिओ शूटिंग कर, आपलं व्हिडिओ कॉल कर.
हा शरू सर मारामारी नाही.
जात जात नाही नाही.
मी आजच.
No, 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 no.
किती करायचं?
काय बनवते पिंकू ताई? चिंच धुतलेत का?
मी चिंचेची चटणी म्हणजे म्हणजे चिंच धुवायचं असतं.
चिंचा धुतला त्यांनी?
चिंच, मिर मिरची हिरवी आणि लसूण आणि हे बनवायचं खरडं.
आळूवडी करत बसू नकोस, आळूवडीचं गाडं घालू नकोस.
अळूवडीच करायची आहे. वांग्याची आमटी टाकते, अळूवडी करून घेते.
हे आपल्याला घ्यायचे बघ शोर एक. फायनली ताईने मस्त इकडं भाजी बनवली आहे आणि आता पिठलं बनतंय. आणि ह्यात तुम्ही बघू शकता सगळा ऊस आहे कडेने आणि त्याच्या पलीकडे नदी आहे.
हळद नाही गं, बिना हळदीचं पिठलं. हां, बिना हळदीचं पिठलं.
हम्म? इथून पुढे नदी खूप जवळ आहे माहिती आहे.
ऐक ना, हळद बिना हळदीचं पिठलं कारण आता हळद
हा, आता जे आहे ते आहे.
पण माझं पिठलं बघ किती छान आवडतं लोकांना.
हो, तुझ्या हातचं पण पिठलं छान होतं. आणि इकडे काय बनवलंयस तू?
मी वांग्या आणि दोडक्याची भाजी भाकर खायला.
पण इकडे वांगे आणि दोडक्याची भाजी, मस्त व्हेज जेवण आहे. वा, मस्त वास आला वांग्याच्या भाजीचा. मला आपली मंगुड्याची वांगी खूप आवडतात, एक वेगळीच टेस्ट आहे त्याच्यात. इथं ताई पिठलं हटवते मस्त. बेसन ना, बेसन भाकरी.
हम्म. घरच्या डाळीचं बेसन.
मला वाटतंय अहो, तुम्हाला काय सांगू, मला कुठल्या कुठे लय आवडतं.
टोपी घालता ओळ.
बस दादाचा नंबर होता. नमस्कार करायचा परत काकांच्या दादाच्या.
नको पंखा नको, दिवा आहे ना.
मावशी तू पण होय.
हा ओवाळ तेवढा.
अगं ओवाळ किती दादांना, तुमच्या भावानं तुम्ही ओवाळा.
हा अरू त्याला हा फक्त ताटाला हात लाव. हा आता ताट.
अरे हात धर ग.
तर इकडं सगळं ऊसाचा मळा आहे आणि इथं आता जेवायची तयारी सुरू आहे अंगणामध्ये फार्म हाऊसवरती.
हे भाताचा मम्मी त्या ह्याच्यावरती भाताचा.
काय काय मेनू आहे आज पिंकूताई?
आता बघ बाई, दहा वेळा सांगून फेसाला मला
काय काय मेनू
बिनकामाची.
आता?
भाताचा जा.
तर जेवणाचा मेनू आहे वांग्याचा रस्सा आणि
लाईट चालू ठेवा यार, असंच
हा काय काय
मस्त पिठलं, ठेचा आणि आहे मेनू भाज ज्वारीची भाकरी आणि रस्सा वांग्याचा, चिंचेची चटणी, पिठलं आणि पापडी.
आणि इकडं दे ना इकडं, तांब्या वतून घे, तांब्या भरून घे.
शूज एका ठिकाणी ठेवा आपले सगळे. जय गजानन.
तिथे जाऊ दे.
चल पटकन कॅमेरा. चला.
ए मावशी, इकडून खूप भारी एंट्री.
वक्रतुंड महाकाय.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
मला इकडे सांगवलं दिले गिरडी पारे जवळ सती जावळे आहे की तेवढंच आहे.
जीवनामध्ये हिला मी हरवायची, ही कोणाला हिला कोणा ती सुरकी असायची गल्लीतली सुरका आणि त्या चिपा खेळताना ही
शाळा म्हणूनच सुरका सुरका माहिती आहे ना, सतला दिले. मजाच वेगळी होती पहिली.
मी आता आमच्या ते पोरगीला सांगताना दीदी म्हणते जेवढ्या खेळत बसत होतो कुठली शाळा शिक.
हारायचीच ना.
तर हे वाडीतल्या फ्रेंड्स भेटलेत आज खूप दिवसांनी, नागणेवाडीतल्या आमच्या.
नागरेवाडीतला फ्रेंड किती जवळ असेल अगं आमच्या शेतात एक दिवशी घर बांधले मी, पण कलर बिलर नाही केला, वास्तुशांती.
ये की घरी.
चिकण्या रुपड्या रुपाला मनात चोरून पाहतय ग, तिला तर झापूक झुपूक झापूक झुपूक वाजत राहतय ग. तिला तर झापूक झुपूक.
हो आता कविता.
आई काय हा प्रकार, पा- पा- पागल झालायस का?
अरे कहना क्या चाहते हो?
कसं पाठ असतं रे पाडा म्हण रे एखादा.
कविता पाठ आहेत का आता?
हा माझी आहेत ना. कुठली? सन बैलांचा आज थोडा नमक रंग.
ब्रश करते ओ फाइनली घर पर आ गए हैं.
इथेच बरं वाटतं घुमून फिरून इथेच बरं आहे.
सात साढ़े सात बज गए और कितना अंधेरा है. गग्गे, गणपती बाप्पाला जादू होता काय तुझ्या सोबतीला? जादू ते आत आत ठेव चप्पल. शानू, बारावी चप्पल आत ठेव. जादू घेऊन जातो चप्पल.
आता म्हणा भरलं का तुझं, आता म्हणा भरलं का तुझं, गद्दारी करणं गद्दार.
करंजी बिरंजी त्याला करंजी बिरंजी दे. करंजी लय करंजा खाल्लेत त्यांनी सकाळपासून. तेला तेलाच.
There was once a day that I would pray for you. I'd go and misbehave just so you'd notice too. Sneaking looks up and down from across the room. And damn, what a hell of a view. I feel good, you look great. I like you, I can't wait. A first time, a first date. You're so fine, I'm so late. You sip wine, I drink straight. Don't waste time to my place. I feel my heart erase. So catch me if I fall. I'm falling fast, sitting here praying that this night's gonna last. You got it all on tap, I'm loving your vibe, always have your back. We like all the same tracks, listen all night in the sheets all black. Said I'm falling fast, don't remember life before you, that's fact. I feel good, you look great. I like you, I can't wait. A first time, a first date. You're so fine, I'm so late. You sip wine, I drink straight. Don't waste time to my place. I feel my heart erase. So catch me if I fall.